Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
जीवे ठार मारण्याचा प्रयत्न आणि जबरी चोरी या दोन गुन्ह्यांतील फरार पाटणकर टोळीचा सराईत गुन्हेगार श्रवण पगारे यास गुंडाविरोधी पथकानं नवी मुंबई इथून ताब्यात घेतलाय. फिर्यादी आदित्य दीपक कांबळे यास श्रवण पगारे, हर्षद पाटणकर, अजय पाटणकर यांनी फिर्यादी आदित्य यांचे सासरे मायकल भंडारे यांनी केलेल्या केसेस मिटवायच्या आहेत असं सांगून फिर्यादी यांना याहू हॉटेल मागे जॉगिंग ट्रॅक इथं नेलं. श्रवण पगारे तसंच हर्षद पाटणकर यांनी फिर्यादी यांना हाताचापटीनं बुक्क्यानं मारहाण केली. तसंच अजय पाटणकर यानं हातातील फायटरनं तोंडावर, पाठीवर, बरगडीवर मारहाण केली. तसंच हर्षद पाटणकर यानं त्याच्या जवळील पिस्तॉल काढून फिर्यादी यांचा गेमच करतो असं म्हणून शर्टच्या खिशातील 1200 रुपये जबरदस्तीनं काढून घेऊन पळून गेले. या घटनेनंतर आरोपी श्रवण पगारे, हर्षद पाटणकर, अजय पाटणकर यांच्यावर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाला माहिती मिळाली. आरोपी श्रवण पगारे हा सध्या नवी मुंबई इथल्या जिममध्ये काम करतो. याबाबतची माहिती समजताच गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस पथक नवी मुंबईला रवाना झालं. नवी मुंबईतील कामोठे परिसरात असणाऱ्या वेगवेगळ्या जिममध्ये जाऊन आरोपी श्रवण पगारे हा आयटॉक्स जिम इथं ट्रेनर म्हणून काम करत असल्याची माहिती मिळाली. आयटॉक्स जिम नवी मुंबई इथं सापळा रचला असता आरोपी श्रवण पगारे यास शिताफीनं ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली. सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याआधी या गुन्ह्यात सहभागी असल्याचं सांगितल्यानं त्यास पुढील तपासाकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक यांनी संयुक्तिकरित्या ही कामगिरी पार पाडली. न्यूज ब्युरो, सक्षम पोलीस टाइम्स, न्यूज 112, नाशिक.